28 February रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नियोजित कार्यक्रमाचा परीक्षार्थी विद्यार्थ्यांना भुर्दंड बसू नये याबाबत जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन देण्यात आले आहे. नरेंद्र मोदी यांचा यवतमाळ येथे नियोजित दौरा असल्याचे व मौजा भारी येथे आयोजित कार्यक्रमाबाबत माहिती प्राप्त झाली. सदर कार्यक्रमाच्या अनुषंगाने पोलीस विभागाकडून Nagpur तुळजापूर महामार्गावरील कळंब ते यवतमाळ महामार्गावरील वाहतूक वळवण्याबाबत प्रेस नोट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यवतमाळ येथे येत आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे व त्यांचे स्वागतच आहे. परंतु खेडेगावातील अनेक विद्यार्थी शाळा व परीक्षेकरिता यवतमाळ येथे येत असतात व हा परीक्षेचा काळ असून त्यांच्या दौऱ्यामुळे विद्यार्थ्यांना अकारण भुर्दंड बसून त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याबाबत संबंधित विभागांना निर्देश देऊन विद्यार्थ्यांच्या येण्या जाण्याचे हाल होऊ नये या दृष्टीने योग्य ते निर्देश देण्यात यावे अशी मागणी निवेदनामार्फत करण्यात आली आहे. या प्रसंगी मनसे जिल्हा अध्यक्ष देवा शिवरामवार सहित इतर मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.